गर्भातून कोणाचा जन्म झाला? राजा दशरथ केव्हा स्त्री बनले होते? आणि दशरथ रूपी स्त्रीपासून कोणत्या मुलाचा जन्म झाला होता? दक्षिण भारतातील रामायण दशरथ कथा नाव आणि मांडवी रामायणामध्ये ही कथा आहे. त्रेतायुग चालू होते त्यावेळी राजा महाराज वनामध्ये जात असते. तसेच राजा दशरथ जंगलामध्ये गेले त्यावेळी प्रत्येक क्षत्रिय असा नियम पाळत असे की शिकार मिळाली नाही तर तो राजा परत त्यांच्या राज्यामध्ये येत नसे. प्रना याप्रमाणेच त्या दिवशी राजा दशरथाला सुद्धा कोणतीही शिकार मिळाली नाही आणि ते शिकारीच्या शोधात खूप दूरपर्यंत पोहोचले. खूप दिवस गेले पण शिकारी मिळाली नाही. एक दिवस ते थकून त्यांच्या कुटुंबाकडे परत आपल्या राज्यामध्ये जात होतात. त्यांना खूप तहान लागली होती. तेव्हा त्यांना जंगलाच्या मध्ये एक सरोवर दिसले. तो सरोवर इंद्राच्या अप्सरांना स्नान करण्यासाठी होते आणि त्याचे रक्षण शृंगी ऋषी करत होते. शृंगी ऋषींनी त्यांचे तेज आणि तपश्चर्येच्या बळावर त्या सरोवराची अशी स्थिती केली होती की त्या सरोवरामध्ये जोही पुरुष पाणी पिईल किंवा स्नान करील तो लगेच स्त्रियांच्या रूपामध्ये परिवर्तित होत असे. आणि त्याचवेळी महाराज दशरथ तहान लागल्यामुळे त्यांच्या घोड्याला घेऊन त्याच सरोवराजवळ गेले आणि पाणी पिऊ लागले. तेव्हा लगेच त्या शरीर आणि परिवर्तित होऊन एक सुंदर अप्सराप्रमाणे स्त्रियांमध्ये झाले. जेव्हा ते त्या सरोवरातून बाहेर निघाले तेव्हा त्याचे ते शरीर पाहून खूप दुःखी झाले आणि त्याच सरोवराजवळ बसून रडू लागले. तेव्हा त्याच जंगलामध्ये महाराज रोमपाद जे अंग देशाचे राजा होते ते सुद्धा शिकारासाठी आले होते. जेव्हा त्यांची नजर सुंदर अप्सरा समान राजा दशरथ यांच्यावर पडली तेव्हा ते तेथेच थांबली. महाराजांनी दशरथ यांनी निर्णय घेतले की आता ते अयोध्याला जाणार नाही. जर मी अयोध्याला गेलो तर तेथे जाऊन मी काय सांगणार? लोक मला कसे ओळखतील की मी महाराज दशरथ आहे? त्यांना काय सांगणार? त्या लोकांना असे वाटले की मीच महाराज दशरथ यांना मारले आहे आणि मी त्यांच्या राज्यामध्ये आले आलो आहे. कारण मी स्त्रियांच्या रूपामध्ये आहे त्यामुळे लोक विचारायचे कारण नाहीत. कितीतरी गोष्टींचा विचार करून भीती वाटून त्यांनी अयोध्याला न जाण्याचा निर्णय घेतला. त्यांची स्मृती पहिल्यासारखीच होती. त्यांना सगळे आठवत होते मी आधी काय होतो आणि यावेळी काय झालो. पण ते करणार तर काय करणार ते विचार करत होते. त्यावेळी तेथे राजा रोमपद तेथे पोहोचले आणि म्हणाले, हे सुंदरी, तू कोण आहे आणि तू या निर्जन वनामध्ये काय करत आहे? तेव्हा राजा दशरथ म्हणाले, मी कोण आहे, कोणत्या कामासाठी येथे आले आहे, मला काहीही आठवत नाही. तेव्हा रोमपद म्हणाले, हे सुंदर, तू या वनात काय करते आहे? तू माझ्याबरोबर माझ्या महालात चल, तू परम सुंदरी आहे. तेव्हा राजा दशरथाने विचार केला की मला या राजाबरोबर जावे लागेल. जर मी गेलो नाही तर मी या जंगलात काय करू असा विचार करून राजा दशरथ रोमपद बरोबर त्यांच्या राज्यात गेलो गेले. राजा रोमपद यांनी दशरथ रूपी स्त्री बरोबर विवाह केला. काही दिव दिवा काही दिवसानंतर त्यांनी एका मुलीला जन्म दिला. तेच नाव त्यांनी शांता ठेवले. इकडे अयोध्यामध्ये जेव्हा ही बातमी कळाली की खूप दिवस होऊनही राजा दशरथ परत आला नाही. राजा दशरथ यांच्या राण्या चिंता करू लागल्या. तेव्हा राणीने गुरु वशिष्ठ यांना बोलवून त्यांना सगळे सांगितले. राण्या म्हणाल्या, हे गुरुदेव, महाराज दशरथ शिकार करण्यासाठी जंगलात गेले होते आणि आज एक वर्ष होऊन गेले आहे. महात महाराज दशरथ अजूनही अयोध्यात परत आले नाही. आम्हाला काळजी वाटत आहे. गुरु वशिष्ठ महान ज्ञानी होते. त्यांनी राणीला धीर दिला आणि त्यांना मंत्र्यांना बोलावले. मंत्र्यांमध्ये विद्वान मंत्री आर्य सुमंत होते. आर्य सुमंत यांना गुरु वशिष्ठ यांना राजा दशरथ यांना शोधण्यासाठी पाठविले. आर्या सुमंत सेना घेऊन महाराज दशरथ यांच्या शोधण्यासाठी निघाले. ते राजा दशरथ यांच्या घोड्याच्या टप्प्यांना पाहता पाहता चालले होते आणि आर्य सुमंत तेथे पोहोचले जेथे सरोवर होते. राजा दशरथ यांच्या घोड्याची पावले तेथे संपली. तेव्हा आर्य सुमंत विचार करू लागले की या सरोवरापासून महाराज दशरथ कोठे गेले? काही कथा मधून अशीही कथा ऐकली होती की निर्जन जंगलामध्ये जे सरोवर असते ते त्याला नीट पारखूनच त्यांच्यामध्ये पाय ठेवला पाहिजे. याच्यामध्ये प्राणी सुद्धा असू शकतात किंवा ते सर्व शापित सुद्धा असू शकते किंवा कोणाच्या तेजामुळे काहीही होऊ शकते. त्यामुळे ते सरोवराजवळ तर गेले पण सरोवरामध्ये पाय ठेवला नाही. त्यांनी त्यांच्या सेनेला थांबवले आणि सांगितले की कोणीही या सरोवराजवळ जाऊ नका. त्यानंतर ते तेथून पुढे निघाले. तेव्हा त्यांना तेथे एक आश्रम दिसला आणि त्या आश्रमामध्ये ऋषी शृंगी तपश्चर्या करत असतात. आर्या सुमंत त्या आश्रमामध्ये गेली. आश्रम सरोवरापासून थोड्याच अंतरावर होते. आर्या सुमंतांनी ऋषीला प्रणाम केला आणि म्हटले की ब्राह्मण ऋषी, काही दिवसापासून आमचे महाराज दशरथ या जंगलामध्ये आले होते. मी त्यांच्या घोड्याच्या पावलांना पाहत पाहत इथेपर्यंत आलो आहे. सरोवरानंतर त्यांच्या घोड्याचे पावले दिसत नाहीत. कृपया मला या रहस्याविषयी सांगा. महाराज दशरथ आता कोठे आहेत? शृंगी ऋषी यांनी त्यांच्या शक्तीने पाहिले आणि सांगितले की ज्या सरोवराजवळ तुम्ही थांबला होता ते सर्व माझे तपोबलामुळे त्या सरोवरामध्ये जीही व्यक्ती पुरुष असेल त्यांचे स्नान केले किंवा पाणी पिले तर माझे तेज सेवेमुळे त्यांचे लगेच स्त्रीमध्ये रूपांतर होते. त्यामुळे हे महामंत्र तुमच्या महाराज दशरथ त्या सरोवरामध्ये पाणी पित असतील त्यामुळे त्याचे रूपांतर स्त्रीमध्ये झाले. आर्या सुमत म्हणाले, कृपया मला हे सांग, जर ते स्त्री रूपामध्ये असतील तर ते यावेळी कोठे आहेत? आपल्या तपोबलाने ऋषी शृंगाराने दाखवले की अंगदेशाचे राजा रोमपद यांच्या जवळ महाराजांचे दशरथ त्याची राणी बनून राहत आहे आणि त्यांना एक मुलीला जन्म दिला आहे. त्यानंतर आर्या सुमत शृंगी ऋषीची आज्ञा घेऊन पुढे निघाली. अंग देशात जाऊन पोहोचली. तेथे पोहोचल्यानंतर ते राजा रोमपद यांना भेटले आणि त्यांनी त्यांच्याविषयी काही अयोध्येला राजा रोमपदाला सगळे सांगितले आणि म्हणाले की हे महाराज, माझ्या येथील राजा एक जंगलात शिकारीसाठी आले होते. त्या ठिकाणाहून आजपर्यंत ते अयोध्येत पोहोचले नाहीत. त्यामुळे मी शृंगी ऋषीच्या सांगण्यावरून येथे आलो आहे. कारण तेच राजा तुमच्या येथे एका स्त्रीच्या रूपामध्ये राहत आहेत. राजा रोमपद यांनी जेव्हा ही गोष्ट ऐकली त्याने लगेच दशरथ रूपी स्त्रीला बोलवले आणि म्हटले की हे कोण आहे ओळख. राजा दशरथ आर्या सुमतीला ओळखले आणि विचारले की तुम्ही येथे कोणत्या कामासाठी आला आहे? तेव्हा आर्या सुमती म्हणाली, हे महाराज, तुमच्या अयोध्यामध्ये नसल्यामुळे तुमच्या प्रजेचे संतुलन बिघडत आहे. तुमच्या राज्याचा नाश होत आहे. दुसरे लुटारू राजा अयोध्यावर आक्रमण सुरू लागले आहे. अयोध्या खूप अडचणीत सापडली आहे महाराज. त्यामुळे राजाशिवाय ते राज्य चालू शकत नाही. महाराज दशरथ म्हणाले, हे सुमती, मला तर आपल्या राज्यामध्ये परत येत होतो तेव्हा रस्त्यामध्ये एक सरोवर दिसले. मी त्यामध्ये पाणी पिण्यासाठी थांबलो होतो. पण मला काय माहीत ही ऋषीच्या तेजामुळे मी स्त्री होईल. मी जसे पाणी पिण्यासाठी खाली उतरलो माझे नारी रूपामध्ये नारी रूपामध्ये रूपांतर झाले. आता तुम्हीच सांगा, मी असे रूप घेऊन अयोध्येला कसे येऊ शकलो असतो? जेव्हा मी शिकार करण्यासाठी आलो होतो तेव्हा मी पुरुषाच्या रूपामध्ये होतो, पण आज स्त्रीच्या रूपामध्ये आहे. माझ्या बोलण्यावर कोणी विश्वास ठेवला. त्यामुळे मी हतबल होऊन राजा रोमपदकडे येणे योग्य समजले. तुम्ही राजा रोमपदाकडे मला तुमच्याबरोबर येण्याची आज्ञा मागितली तर मी येथून तुमच्या बरोबर येईल. आर्य सुमित यांनी लगेच गुरु वशिष्ठ यांना बोलवले आणि त्यानंतर जाऊन राजा रोमपद यांना भेटले. महाराज, हे स्वतः राजा दशरथ आहेत, अयोध्येचा राजा आहेत आणि त्याचे रूपांतर स्त्रीमध्ये झाले आहे. ज्यावेळी ते तुम्हाला भेटले होते त्यावेळी ते शिकार करण्यासाठी आले होते आणि चुकून स्त्री बनली, त्यामुळे त्यांना तुम्हा तुम्हा आता फक्त मुक्त करा. आम्हा सगळे लोक जाऊन शृंगी ऋषीकडून त्यांना परत पुरुष रूपी देऊन. राजा रोमपद उदार विचाराचे होते. ते म्हणाले, ठीक आहे, तुम्ही यांना घेऊन जा, मी सुद्धा यांच्याबरोबर येतो. राजा रोमपद, गुरु वशिष्ठ आणि दशरथ रूपी स्त्री आणि त्यांचे पूर्ण सेना शृंगी ऋषीकडे गेले आणि आर्य सुमित यांनी त्यांना प्रणाम करून म्हटले, हे ऋषीवर, हे माझे राज्य जे अयोध्ये नरेश चुकीने तुमच्या सरोवरामध्ये त्यांना पाणी पिले. एका राजाच्या नसल्यामुळे राज्याचे संतुलन बिघडत आहे. राज्यामध्ये असा दुष्काळ पडला आहे की राजा शिवाय काहीही होऊ शकत नाही. या त्यामुळे हे मुनिवर, यांना परत पुरुषांच्या रूपामध्ये आणा. तेव्हा शृंगी ऋषी म्हणाले, हे महाराज, जर मी तुम्हाला तुमचे पुरुष रूपी दिला नाही तर सगळ्यात मोठे पापी मीच सम समजला समजला जाईल. ज्या राज्यामध्ये प्रजा खूप दुःखी असेल, राज्याचे संतुलन बिघडत असेल, त्या दिशेचा राजा कोणत्याही अडचणीत असेल, अशावेळी मी त्यांची मदत करू शकत नसेल तर मला पूर्ण पापी पाप लागेल. त्यामुळे हे राजाने मी तुम्हाला तुमचे पुरुषरूपी परत देत आहे. आणि त्याने त्यांच्या मंत्र्यांनी दशरथ राजावर पाण्याचे काही शितोडे टाकले. त्याच वेळी लगेच राजा दशरथ त्यांच्या पुरुष रूपामध्ये आले आणि राजा दशरथ यांनी शृंगी ऋषींना प्रणाम केला आणि सगळे मंत्री परत जाऊ लागले. तेव्हा राजा रोमपद म्हटले, हे महाराज, तुमच्या तीन राण्या आहेत, पण तुम्हाला मुलगी नाही. त्यामुळे तुम्ही ही कन्या तुमच्या बरोबर घेऊन जा आणि तिचे तसेच पालन पोषण करा ज्याप्रमाणे एक मुलीचे पालन पोषण लोक करतात. काही लोक म्हणतात की महाराज दशरथ त्याचे जी मुलगी होती तिचा जन्म कौशल्याच्या गर्भातून झाला होता. पण श्रीरामचारित्र मानस मध्ये लिहिलेले आहे की दशरथाच्या अंशापासून कोणतेही मूल जन्माला आलेले नाही. जेव्हा रावण ब्राह्मण ब्राह्मणाजीकडे वरदान मागतात होता तेव्हा त्याचे असे सिद्ध वरदान मागितले होते की राजा दशरथ यांच्या अंशापासून कोणतेही मूल जन्माला येऊ नये, त्यामुळे ब्रह्मदेव मला असे वरदान द्या. त्यामुळे ब्रह्मदेवाच्या वरदानानुसार राजा दशरथ यांच्या अंशापासून कोणतेही मूल जन्माला आले नाही. अशा प्रकारे राजा दशरथ यांचे पुरुष रूपी परत मिळाले.
आणि परत ते आनंदाच्या अयोध्यावर राजा करू लागले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल आणि व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.